दोन बादल्या आणि पंधरा हजार लवकर कमीत. आणि गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे.
चार बैल दोन ड्रायव्हर गुलाच्या नशिबी गुलाल.
तिकडे राजाने देवा, इकडे मने आणि एमआयडीसी वजीर पळतो.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे, बैलांमध्ये लढत.
कोण होतो बिंदोरचा मानकरी?
लढत आहे अखेर
अखेर निर्वाद वर्चस्व
अरुण ड्रायव्हर चिंचोलीकरांचं आता आलेला आहे शर्यतीमध्ये. डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानामध्ये.
करण गुरुनाथ शेठ कलम पिंपळोली, काशीराम कलम पिंपळोली यांचा मन्याबाई पाहिला, मन्याबाई सोबत पाहिला निकेश गुरुनाथ पाटील चिंद्रन एमआयडीसी वजीर.
जगदंग ग्रुप चिंद्रन राहुल शेठ पाटील आपलंही अभिनंदन आहे. भिंजोरच्या गुलालाचे मानकरी आजच्या मैदानामध्ये.
बघा तेवीस वेळा विदर्भ महाकाली प्रसन्न कैलासवासी वामन जानू शेलार आणि किरण शेठ शेलार वांगणी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रक्कम बिंदुरीत. हा सेजल जगदीश तांबेरे आणि बजरंग शेठ तांबेरे यांचा बाजी बिंदोरचे ओळाचा मानकरीच्या शंभरचं बक्षीस. धन्यवाद.
वलवा मागच्या गाड्या वलवा, चला वेळ चाललेला, सहकार्य करा. सरदार तात्या गणेश तात्या जरा गती घ्याओ.
अभिनंदन बलमा ग्रुप पिंपळोली बिंदोरचे गोळाचे मानकरी चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कलम पिंपळोली, काशीराम कलम पिंपळोली, भारत मोरेश्वर कलम पिंपळोली बिंदोरचे गोळाचे मानकरी मन्याबाई पाहिला, मन्याबाई सोबत पाहिला एमआयडीसी वजीर.
ग्रामस्थ मंडळ पिंपळोली गाव. आता कोणाचं राहिलं नसेल नाव.